गुंतवणूक असो किंवा राहण्यासाठी घर घेण्याचं तुमचं स्वप्न साकार करा सन डेव्हलपर्स सोबत. सर्वसामान्यांच्या बजेटमध्ये सर्व सुविधा देणारे NA clear title असलेले 125 प्लॉट्सचा प्रकल्प, खंडोबाच्या मंदिरामुळे प्रसिद्ध असणारे बाळे आणि बार्शी रोड हायवे लगत स्वतःचा ओपन प्लॉट असणं ही भविष्यासाठी अतिशय महत्त्वाची गुंतवणूक तर असेलच, याशिवाय स्वतःचं घर बांधून राहण्यासाठी सर्वोत्तम पर्याय. चेन्नई सुरत रिंग रोड लगत सन डेव्हलपर्स घेऊन आले आहेत सनराईज ग्रीन पार्क हा सर्वोत्तम प्रकल्प. या प्रकल्पाची वैशिष्ट्ये पुढील प्रमाणे: भव्य प्रवेशद्वार, अंतर्गत डांबरी रस्ते, ड्रेनेजची सोय, प्रत्येक प्लॉटला पाण्याची व्यवस्था, MSEB DP, street light, wall compound, आकर्षक झाडे, बगीचा, वॉकिंग ट्रॅक, CCTV camera, कर्जाची सोय उपलब्ध. प्रकल्पालगत शाळा, कॉलेज, दवाखाना, पेट्रोल पंप, मार्केट सुद्धा अगदी हाकेच्या अंतरावर.
सन डेव्हलपर्स अँड कन्स्ट्रक्शन. संपर्क 9168800900. ऑफिसचा पत्ता: शॉप नंबर 4, वैभवशाली चेंबर, जुना पुणा नाका, हॉटेल शिवशक्तीजवळ, सोलापूर.
सोलापूर लोकसभा निवडणूक प्रचार दौऱ्यात आमदार विजयकुमार देशमुख यांच्या नेतृत्वात व सोलापूर लोकसभेचे महायुतीचे उमेदवार राम सातपुते यांच्या उपस्थितीमध्ये सोलापूर शहरातील फार्मास्युटिकल व्यावसायिकांच्या भेटी घेण्यात आल्या. या निमित्ताने Baldava enterprises, Solapur pharma hub LLP, Baheti distributor, United agency या फार्मा डिस्ट्रीब्युटरला मान्यवरांनी भेट दिली व अनेक विषयावर चर्चा केली. यावेळी सर्व ठिकाणी मोठ्या उत्साहाने राम सातपुते यांचं स्वागत करत लोकसभा विजयासाठी त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वात वैद्यकीय क्षेत्रामध्ये चांगले काम होत असून यामुळे आमच्यासारख्या फार्मा डिस्ट्रीब्युटरलाही फायदा होत आहे. आज मोदीमुळे देश विकासाकडे वाटचाल करत आहेत, त्यामुळे यंदा आम्ही मोदीजींच्या सरकारला निवडून देऊ अशा भावना फार्मास्युटिकल यांनी व्यक्त केल्या. याप्रसंगी भाजप केमिस्ट असोसिएशन पश्चिम महाराष्ट्र संयोजक बसवराज मनुरे, भाजप केमिस्ट असोसिएशन सोलापूर अध्यक्ष सचिन कुलकर्णी, बलदवा एंटरप्राइजचे प्रमुख मनीष बलदवा, सोलापूर LLP प्रमुख सिद्धाराम गाळे, बाहिती डिस्ट्रीब्युटरचे प्रमुख श्याम बाहिती, युनायटेड एजन्सीचे प्रमुख व्यंकटेश पुजारी तसेच सर्व कर्मचारी उपस्थित होते.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.